हे हाय हॅलो नमस्कार, मी पूजा स्वागत करते माझ्या Pooja Ingale या यूट्यूब चॅनलवर. तर तिथं झालं असं की आमच्या सोलापुरामध्ये भरली आहे गट्टा यात्रा आणि तिथे बऱ्याच प्रकारच्या वस्तू गोष्टी अशा तिथे खरेदीसाठी मिळतात. तर तिथे मला हा दिसला छान असा मातीचा तवा आणि या तव्याला पाहून माझा काही मोह आवरेनासा झाला. किंमत काय तर ह्याची फक्त 50 रुपये. तर मी ह्या तव्याला आणलं खरं घरी, पण सासूबाईंनी म्हणलं की ह्याला डायरेक्ट यूज करता येणार नाही. मग काय करायचं बरं आता या तव्याचं? तर सासूबाईंनी सांगितलं मला की आधी आपण या तव्याला पाण्यामध्ये जेमतेम 8 ते 10 तास भिजवत ठेवावं लागतं. तर मी प्लास्टिकची बकेट घेऊन त्या प्लास्टिकच्या बकेटमध्ये ह्याला पूर्णपणे पाण्यामध्ये भिजत ठेवलं होतं. अक्षरशः रात्रभर भिजवत ठेवलं होतं. त्यानंतर मी सकाळी उठून ह्याला जी आपली प्लास्टिकची घासणी असते त्या घासणीने थोडंसं निरमा आणि थोडीशी तांदळाची कणी घालून मी आता ह्याला घासत आहे, जेणेकरून ह्याच्यावरचं जे मातीचं आवरण असतं ते आवरण पूर्णपणे निघून जातं. कारण हा मातीचा तवा असल्यामुळे ह्याच्यावर थोडीफार तरी माती शिल्लक असतेच. सो मग मी आता ह्याच्यातलं जे घासलं ह्याला पूर्ण आणि घासून त्यानंतर मी आता ह्याला स्वच्छ असं नळाखाली धुवून घेत आहे. तर याचं बघू शकता आपण की याच्यातून छान असं काळं काळपट काळपट जे पाणी आहे ते पूर्णपणे निघून जातं आहे. ह्याला मी जेणेकरून दोनदा पुन्हा एकदा घासून घेतलं, म्हणजे पूर्ण रखरखीत घासून घेऊन त्याला स्वच्छ असं धुवून घेतलं. आता हे स्वच्छ धुवून झाल्याच्यानंतर आपण ह्याला थोड्या वेळासाठी तेल लावून, डायरेक्ट तर ह्याला वापरता येणार नाही आहे, त्यामुळे आता ह्याच्यामध्ये थोडंसं तेल लावून आपण ह्याला पुन्हा एकदा 2 ते 3 तास असंच ठेवूया. त्यानंतर मी आता बघा ह्याला जे आपलं घरातलं गोडं तेल असतं ते गोडं तेल लावून मी ह्याला जेणेकरून एक 3 तास पुन्हा एकदा असंच साईडला काढून ठेवणार आहे. तर आता छान असं माझा हा तवा आहे तो स्वयंपाकासाठी रेडी झाला आहे. पण मेन आपण हा जो तवा आहे तो आपण तवा डायरेक्ट पण यूज नाही करू शकत. जसं की आपलं नॉर्मल जे आपण कुठलेही सामान कुठलीही वस्तू भांडं आणतो तो आपण डायरेक्ट यूज करतो, पण नाही, ह्याचं मातीच्या भांड्यांचं तसं नसतं. मातीच्या भांड्याला एकदम आधी मीडियम फ्लेमवरून लो फ्लेमवरून मस्त असं भांडं तापू द्यायचं असं, त्यानंतर मग आपण ह्याला कायमच ह्या मातीच्या भांड्यांना कायमच मंद आचेवरच आपण यूज करायचं असतं. जर फास्ट गॅस करून आपण जर ह्याचा वापर केला तर भांडी तडकण्याची याची खूप शक्यता असते. तर माझी जी पहिली पोळी होती ती पूर्णपणे फेल गेली आहे, कारण की नवीन भांडं आहे त्यामुळे पहिली पोळी माझी पूर्णपणे न रेडी झाल्यासारखीच आहे. त्यानंतर मी माझी दुसरी पोळी टाकली, तर ही बघा दुसरी पोळी छान अशी टम्म फुगून रेडी आहे. सो ही मातीच्या तव्याची माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कळवा. जर चॅनल आणि व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि सोबतच जो बेल आयकॉन आहे त्या बेल आयकॉनला पण प्रेस करा. मी हे जे व्हिडिओ नवीन नवीन बनवत असते त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळत जाते. तर बघा ही छानशी माझी चपाती फुगली आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.